नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ST महामंडळाचा मोठा निर्णय, आता सर्व प्रवाशांना मिळणार मोफत प्रवास. काय असणार, चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, काही दिवसापूर्वी राज्य सरकारने M S R T C भाड्यात महिलांसाठी पन्नास टक्के सवलत जाहीर केली आहे, हे सर्वांना माहितीच आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना मोफत एसटी प्रवास मिळतो, हे पण सर्वांना माहितीच आहे. त्याचप्रमाणे या योजनेला महिलांनी उदंड प्रतिसाद दिल्याने एस टीचा तिजोरीत मोठा नफा जमा झाला आहे आणि प्रवाशांनी सार्वजनिक वाहतुकीचा अधिक वापर करावा यासाठी सरकारने आणखी एक योजना आणली आहे. या योजनेत लहान मुलांपासून ते वृद्धापर्यंत सर्व जणांना एस टीमध्ये मोफत प्रवास करता येणार आहे. यासाठी काय करावे लागणार ते आज आपण बघणार आहोत. महिलांसाठी सवलतीच्या तिकिटाचा रंगही वेगळा असेल. प्रवासी भाडे आणि अपघात निधीवर जी एस टी लागू होईल. जर तुमचे तिकीट दहा रुपये असेल तर तुम्हाला पाच रुपये आणि दोन रुपये कर सवलत मिळेल, म्हणजेच तिकिटासाठी तुम्हाला सात रुपये मोजावे लागतील. राज्यासाठी छत्तीस जिल्ह्यामध्ये कुठेही प्रवास करता येतो, पण राज्याबाहेर जायचे असल्यास वेगळे भाडे द्यावे लागेल. जर तुम्ही mumbai ते हैदराबाद असा प्रवास करत असाल तर ही सवलत फक्त महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत वैध असेल, त्यानंतर पूर्ण तिकीट जारी केले जाईल. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की मागे Maharshtra परिवहन महामंडळाने स्मार्ट कार्ड नोंदणीसाठी प्रक्रिया चालू केली होती. त्या प्रक्रियेमध्ये अंमलबजावणी झाली नाही, त्यामुळे हे स्मार्ट कार्डचे प्रकरण थोडे थांबवले गेले आहे. पण हे हल्लीच्या कंडिशनला अजून काही अपडेट आलेले नाही, पण हे पुढं चालू होण्याची शक्यता होणार आहे. तेव्हा तुम्ही स्मार्ट कार्ड नोंदणी करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला अजून महामंडळात काहीतरी नवीन विशेष अशा बस सवलतीमध्ये तुम्हाला मोफत प्रवासाची योजना लाभेल. तुम्ही ते केल्यास तुम्ही आनंदीमय आणि सुकर प्रवास करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.